हे राजकारण करण्याची वेळ नाही, त्या कुटुंबाला मदत मिळायला हवी. भाऊ, आपण काय सांगाल? घटना दुर्दैवी आहे, तुम्ही सगळी मंडळी पुढे आलात, आता तुम्ही आर्थिक त्यांना मदत केलेली आहे, इतरही समाजाला किंवा राजकीय मंडळींना आव्हान केले मदत करा, तुम्ही कसं पाहता आणि तुमचं काय आव्हान?
खरं तर काल जी घटना घडली ती घटना फार भयान आहे. म्हणजे ती अशी चांगल्या घरात किंवा चांगला निवरस्वी पोरगा जायला नाही पाहिजे होता. खरं तर आता आम्ही बघितलं मगाशी पण त्याचे आई वडील आहेत, बहीण आहे, ते ऍडमिट आहेत. ते आई वडील इतके म्हणजे इतकी साधी लोक आहेत ती आणि गरीब आहेत, एकदम फार हातावरचा प्रपंच आहे. आता कुठं चूक बघायला भेटलं होतं. आता जी मुलगी ती पोलीस म्हणजे झालेलीच आहे थोडक्यात, हा ट्रेनिंग प्रोफेशनला आहे. आणि या वयामध्ये त्या आई वडिलांना की सुख बघायचे आता, आणि त्या वयात एक तरुण 21 वर्षाचा पोरगा जातोय, एक वाईट आहे. हे आपण जितकं तीव्रतेने बोलतोय किंवा तीव्रतेने आपण ती दुःख वेदना सांगतोय लोकांना किंवा आपल्या माध्यमातून सांगतोय, पण ती त्यांचं आपण नाही समजू शकत, त्याचा अंत लावू शकत नाही. खूप वाईट आहे. ह्या जी काय घटना घडली, जे कोणामुळे घडली, त्यांचं तर म्हणजे ती राक्षसी प्रवृत्तीला आता विरोधच आहे 100%. आणि ते कुठेतरी थांबलंच पाहिजे की आपण समाजात करत असताना ज्यावेळेस एखादा सामाजिक उपक्रम घेतो, वाढदिवस साजरा करतो किंवा इतर काही गोष्टी आपण करतो, त्यावेळेस आपण सामाजिक भान ठेवून पुढे अपघात होतोय का, मग त्यासाठी जे असणारी आपण नियोजन केलंय का, की फक्त आपण फक्त घोड्यावर बसलोय आणि चाललोय, तर साईडनी येणारा जाणारा असेल किंवा रस्ता असेल, कुठं ट्रॉफिक होतोय का, त्या सगळ्या बाबीचा विचार केला पाहिजे. म्हणजे हा अपघात होत असताना तिथे जर तुमचे स्वतःचे कार्यकर्ते असते बाबा मागं पुढे बघायला, तर कदाचित हा अपघात टाळता आला असता. बरोबर का नाही?
प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होतं.
यस, 100%.
आता मला सांगा, पोलिसांनी ज्या पद्धतीनं कारवाई केलेली आहे, कायदेशीर मार्गाने काय व्हायचं ते होईल, त्यांना 4-8 दिवसांनी कदाचित जामीन पण होईल. काय त्या कुटुंबाकडनं तुम्हाला काय अपेक्षित आहे, काय व्हायला हवं?
समोरच्या कुटुंबावर ज्यांच्याकडून झालंय, नाही नाही कुटुंब खरं तर आता ते काय ते न्यायप्रविष्ट झाले, आता त्यांना अटक झाली, हा कारवाई
नाही, जी कारवाई व्हायची ते कायदेशीर मार्गाने होईल. पण देवराम लांडे बाबा सर्वसामान्यांचा आधार, आधार कार्ड, वेगवेगळे त्यांच्याबद्दलचं कमेंट पास केलं जातात. आता वाढदिवस साजरा केला, परवानगी आहे नाही आहे, पोलिसांनी डीजेला परवानगी दिली नाही, त्याची इन्क्वायरी होईल. पण तुम्ही मंडळी आज जे मदतीसाठी पुढे आलात त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे लांडे कुटुंबाकडून?
लांडे कुटुंब त्यांच्याकडून काय अपेक्षा धरायची, ते ऑलरेडी आता ते त्यांना गुन्हा दाखल झाला.
ते असं म्हणाले होते की तो मुलगा सुद्धा माझा तिसरा मुलगा आहे असं आम्ही समजतो.
ठीक आहे ना, त्यांना ती भावना आहे ना, ठीक आहे, मग त्यांनी त्यांच्या भावनेच्या नुसार मग त्यांनी 5-25 लाख रुपये करावी मदत, बरोबर का नाही? म्हणजे ते आता शेवटी आता त्यांच्या गावातली ती लोक ठरवतील. काय होतं शेवटी गाव एक कुटुंब असतं. आता आम्ही त्या कुटुंबाचा भाग आहोत, आम्ही प्रयत्न करतो आहोत किंवा आम्ही सगळ्यांनी ठरवलं की बाबा आपल्याला मदत करायची. कालही आम्ही इथं आल्या असताना आम्ही ज्यावेळेस अटक झाल्यानंतर आम्ही शांतच होतो ना की बाबा ठीक आहे, आपण आता मिटवती भावना घेऊया, पोलिसांनाही सहकार्य करूया. तर त्या हिशोबाने आता संध्याकाळी त्यांची काय मिटिंग होईल, आता आमच्या आमच्या माध्यमातून आम्हाला जे काय करायचे ते आम्ही ठरवलंय की काय द्यायचं कसं द्यायचं ते ठरवलंय. आणि लोकांना जी आपण आम्ही सांगतोय आमच्या माध्यमातून, जे जे आता तुमच्या माध्यमातून सांगतोय की बाबा जे जे मदत करता येईल ज्या ज्या त्या कुटुंबाला जे जे मदत करता येईल, फुलाची पाकळी, ते आपण सगळेजण सर्व तालुका मिळून करूयात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.